सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ माणिकवाडा उत्सव नवरात्रीचा जागर महानायिकांचा. या सदरामध्ये सरोजिनी नायडू लिखित इंग्रजी कवितेचा मराठी अनुवाद शरद ऋतूचे गीत. दुःखाच्या हृदयात उमलला आनंद जसा, तसा सूर्यास्त लटकलेल्या त्या ढगावर टवटवीत जसा. दुःखाच्या हृदयात, दुःखाच्या हृदयात उमलला आनंद जसा, तसा सूर्यास्त लटकलेला त्या ढगावर टवटवीत जसा. दुःखाच्या हृदयात. सोनेरी वादळ उधळत आहे, झाड त्या कापणीचा वर्षाव. नाजूक सौंदर्य संपन्न थरथरणाऱ्या पानांचा शोभाव. वाऱ्याच्या झंझावातात, हो, वाऱ्याच्या झंझावातात उडतो तो ढगात विसाव. दुःखाच्या हृदयात उमलला आनंद जसा, दुःखाच्या हृदयात उमलला आनंद जसा, तसा सूर्यास्त लटकलेला त्या ढगावर टवटवीत जसा. एक एक आवाज कानात गुजगुजतो, एक एक आवाज कानात गुजगुजतो, वाऱ्यांच्या सुरात हृदयाशी बोलतो. माझं मन थकलेलं आणि उदास आणि एकट, स्वप्न त्याची ही पानाप्रमाणे, स्वप्न त्याची ही पानाप्रमाणे उडून गेली कुठेतरी. मग मीच करावे मागे एकट विसरले तरी, मग मीच करावे मागे एकट विसरलं तरी. दुःखाच्या हृदयात उमलला, दुःखाच्या हृदयात उमलला आनंद जसा, तसा सूर्यास्त लटकलेला त्या ढगावर टवटवीत जसा, तसा सूर्यास्त लटकलेला त्या ढगावर टवटवीत जसा. दुःखाच्या हृदयात. धन्यवाद.